नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भाजपा युवा मोर्चाचे rashtriy upadhyaksh व malshiras विधानसभेचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार राम सातपुते यांच्या mandave येथील shriram nivassthan piliv येथील कार्यकर्त्यांनी bhartiy janta पक्षात प्रवेश केला आहे. लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार राम सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली दिवसेंदिवस भारतीय जनता पक्षाची ताकद वाढत आहे. त्यामुळे अनेकांचा pakshpravesh सोहळा सुरू आहे. आगामी jilha parishad panchayat samiti निवडणुकीच्या अनुषंगाने अनेकांचे भारतीय जनता पक्षात इनकमिंग सुरू आहे.
चला इकडे बघा. ओ भाई,
काका कुठे? समोर
तिसरं करा.
ओके.
तर निम्मी या साईडला या.
आता निम्मी इकडे या.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे
नेते समोर या.
चला.
या निम्मी इकडे प्रवेश केलेले या.
त्या साईडला थोडी
तुम्ही इकडे या.
इकडे इकडे या.
हात लावा.
ते नीट टाका गळ्यात.
हातामुळे गळवते. हात नाही असं मागे सरू लावली चालते ते, हात नको सर माग, हात लावू नका, हात लावूच नका, ऐका, हात लावूच नका, सरळी सोडा हात. भावून दोघं जण फक्त हात लावा असं उभा राहा बस. हा ओस आहे, ओके. हा इकडे बघा समोर.
समोर सगळे. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. राम बाबा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम बाबा आगे बढ़ो,
स्वागत है सबका.
कोण या.
या या तुम्ही या.
या त्यांना विचारा त्या दोघांना.
आता हे भारतीय जनतामध्ये पार्टीमध्ये पिलीवच्या ह्याच्यामध्ये प्रवेश केला, तुम्ही पण प्रवेश केला, नाव सांगा.
माझं नाव tahirali Shahjahan mulani, piliv, मुजावर वस्ती, 4 नंबर वार्ड.
बर,
आज आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा मेन मुद्दा म्हणजे झालेल्या विकास कामाला पाहून आणि असाच विकास काम होत राहावे. आमच्या मळ्याची एक अडचण आहे फार मोठी की आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता नाही. त्या रस्त्याचं काम भाऊनी करावं असं आम्हाला वाटतंय आणि आम्ही आलोय, आम्ही अजून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीत भाऊचं काम करण्यासाठी आम्ही सक्षम तयार आहोत.
नाव सांगा.
नमस्कार, मी samir aatar, piliv. आमच्या गावचा झालेला हा विकास आम्हाला आतापर्यंतचा आवडलाच म्हणायचं, पण रामभाऊची जी कामाची तडप आणि जी उमेद आहे आणि चेतनादायी जी त्यांचं जे आम्हाला प्रोत्साहन मिळतंय, ह्या गोष्टीला बघून आम्हाला आमच्या समाजाचं काही थोडं काम करून घ्यायचं आहे. समाज खूप आमचा मागं बिकट आहे, पण आता थोडी साथ मिळाली आम्हाला, पुढे एक वाघ मिळाला आहे, तर इच्छा आहे की ह्या वाघाची साथ घेऊन आमच्या समाजाचं राहिलेलं काम, जे आता थोडंसं उदाहरण म्हणजे एक मसणवाटेची आमच्या कब्रस्तानची भिंत आहे, ते जनावर वगैरे त्रास देतात, तर कानाव घातले आमचं काम व्हायची इच्छा आहे. आणि समाजाला खूप काही अडचणी आहेत, ह्या सगळ्या अडचणी आम्हाला आता दूर करून घ्यायच्या आहे, म्हणून आम्ही रामभाऊच्या साथमध्ये विलीन झालो आहे आणि आता त्यांचंच काम पूर्णपणे कडवर करणार आहे आणि त्यांना निवडून आणल्याशिवाय सोडणार नाही, हे आमचा पूर्ण ध्येय आहे. नमस्कार.
आत्ता भाऊ बऱ्यापैकी हे पिलीवमधील मुस्लिम समाज बांधवांनी आपल्या कार्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. काय खरं भावना आहे त्या मुस्लिम समाज बांधवांच्या बद्दलच्या? खरं
नाही, मोदीजींचा संदेश आहे की सबका साथ सबका विकास, आणि मुस्लिम समाज सुद्धा या ठिकाणी समाजव्यवस्थेचा एक प्रमुख भाग आहे, त्यामुळे या समाजाचे सुद्धा काही प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे. आज त्यांचा कब्रस्तानचा पिलीवमधला प्रश्न आहे, त्या ठिकाणी वस्तीला जायला रस्ता नाहीये, हे सगळे कामं कोण करू शकतो याचा विश्वास त्यांना आहे, म्हणून आज त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी यांना आश्वस्त करतो, आपले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब आणि राज्याचं सरकार devendraji fadanvis साहेब यांच्या माध्यमातून आम्ही निश्चित सोडवू. आणि येत्या काळामध्ये या ठिकाणी piliv परिसरातून असणारा हा जो सगळा समाज आहे यांचे जे काही छोटे मोठे प्रश्न असतील हे सगळे सोडवण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. आपण सगळ्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. चला, धन्यवाद. जोरात करायचं बरं का, जोरात करायचं. चला.
उमेदवारी द्या फक्त बघा.
यस.
तब्येत काय काका सांग?
ओके.
कालचं वाचलं का? यार बोलायचं होतं काहीतरी ना. थांब थांब 2 मिनिटं. समोर मारुती बोलायचं होतं. परत येणं होत नाही. ओके,
बोला ना.
शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा.
माहिती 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 बोलायचं. बोला.
फोटो काढा बरं साहेब.
आहे तो आता पक्ष प्रवेश केला, ह्यांचा विश्वास आहे. आम्ही सुद्धा विश्वासानं काम करून ह्यांना विश्वासाला तडा जाऊन देणार नाही.
ओके.
खरं माळशिरस आता हे मंडलमधील जे मंडल अध्यक्ष आहेत, तुमच्या विश्वासावर आणि भाऊंच्या कार्यावर या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तुम्ही ह्या पक्षप्रवेश केलेल्यांना काय संदेश देताय खरं?
काय झालं, गेल्या आठवड्यात भाऊनी एक 4-5 रस्त्यांचं उद्घाटन केलं, तर ही लोक परत माझ्याकडे आली. मला म्हणले आमच्याही वस्तीचं रस्तं आणि मुस्लिम समाजाचं बी काम होतं. तर त्यांनी काय सांगितलं की आमचा बी प्रवेश घ्यायचा, आमची बी काय अडीअडचणी काम आहे ती भाऊंना सांगायचं आहे. मग मी म्हणलं चला भाऊंकडे पक्ष प्रवेश करा, तुमच्या रस्त्याचा बी मार्गी लागेल, मुस्लिम समाजाचं ती दफनभूमी त्यांचं बी ते बी काम पूर्ण होऊन जाईल. भाऊंच्या कानावर घातलं, भाऊ म्हणलं घेऊन या, प्रवेश करू द्या, मी हाही काम करून देतो त्यांचं.
तर आता हे तुम्ही मंडल अध्यक्ष आहे, अनेक गावाचे सुद्धा या ठिकाणी तुमच्या मंडळमधल्या पक्षप्रवेश झाला, म्हणजे काय भावना आहे खरं भाजपची ताकद दिवसेंदिवस वाढती त्याबद्दल? खरं
ताकद वाढती म्हणजे भाऊंचं काम बोलतंय तालुक्यात, त्याच्यामुळे ताकद वाढती. आता बघा ना, गेटमधून किती लोक येतात, किती प्रवेश होऊन जातात, त्यामुळे आता भरपूर प्रवेश अजून होणार आहेत आणि jilha parishad आपल्या सगळे सगळे जागा लागणार आहेत.
100.